नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्राउंडच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. सहा जूनपासून ग्राउंड सुरू होणार आहे. ही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सुरुवातीला कोणत्या घटकाचे ग्राउंड होतील ही माहितीसुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व मित्रांनो, यानंतर कोणकोणते प्रोसेस असेल, सिटीचे ग्राउंड कधीपर्यंत होतील व चालक पदाचे व बाकीचे इव्हेंट कधीपर्यंत होतील, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी मित्रांनो व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा व आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑल क्लिक करा, जेणेकरून पोलीस भरती संदर्भात येणारा प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला मित्रांनो, तुमचं जास्त वेळ नाही घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, कालचं परिपत्रक आहे सोळा पाच दोन हजार चोवीस. यामध्ये विषय बघू शकता, पोलीस भरती प्रक्रिया सन दोन हजार बावीस तेवीस करिता मैदाने प्रमाणित करून मिळ मिळण्याबाबत. यामध्ये बघा मित्रांनो, उपरोक्त संदर्भ व विषयाचे अनुषंगाने सादर की राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक दहा सोलापूर या घटकांमध्ये पोलीस शिपाई भरती प्रक्रिया सन दोन हजार बावीस तेवीस ही दिनांक सहा जून दोन हजार चोवीस रोजी सुरू होत आहे. सहा तारखेपासून ग्राउंड सुरू होणार आहे मित्रांनो. त्या अनुषंगाने गटामध्ये सशस्त्र पोलीस भरती प्रक्रियेमधील उमेदवारांच्या मैदानी चाचणीकरिता पाच किलोमीटर धावणे, शंभर मीटर धावणे, दोन ट्रॅक म्हणजे शंभर मीटरसाठी दोन ट्रॅक व गोळा फेक चार मैदान तयार करण्यात आलेली असून, म्हणजे या ठिकाणी मित्रांनो गोळ्यासाठी सुद्धा चार मैदान तयार झालेली आहे असून सदरील मैदाने प्रमाणित करणे अत्यंत आवश्यक आहे. बघा मित्रांनो, ग्राउंडसुद्धा या ठिकाणी तयार झालेलं आहे. त्यानंतर तरी राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहा या गटामध्ये होणाऱ्या सशस्त्र पोलीस भरती प्रक्रियेमध्ये उमेदवारांच्या मैदानाची चाचणीकरिता पाच किलोमीटर धावणे, शंभर मीटर धावणे, दोन ट्रॅक व गोळा फेक चार मैदान प्राधान्याने प्रमाणित होऊन मिळण्यास विनंती आहे. मित्रांनो, हे परिपत्रक फक्त दहा गट नंबर यासाठी आहे, पण एस आर पी एफचे ग्राउंड सगळे एकासोबतच चालू होणार आहेत. बाकी जिल्ह्यांचे सुद्धा याच तारखेला होऊ शकतं, एक किंवा दोन दिवस मागे पुढे होतील. काही दिवस काही काही जिल्ह्यांचे ग्राउंड सात किंवा आठ तारखेपर्यंत सुद्धा सुरू होऊ शकते, पण शंभर टक्के आता ग्राउंडच्या तारखा आलेल्या आहेत. सहा जूनपासून ते सहा दहा जूनपर्यंत सर्व जिल्ह्यांचे एस आर पी एफचे ग्राउंड सुरू झालेले असतील. म्हणून मित्रांनो, तुमच्याकडे खूप आता कमी टाईम आहे, पंधरा ते वीस दिवसाचा आहे. चांगली तयारी करा, जेवढं शक्य होईल तेवढं जास्त वर्कआउट करा, पाणी पीत चला, डाईट चांगलं घ्या, कारण पावसाचे दिवस सुरू होतील, तुम्हाला एखाद्या तब्येत वगैरे सुद्धा त्या गोष्टी होऊ नये. चांगलं तुमचं फिटनेस राहावं, चांगलं ग्राउंड यावं यासाठी शुभेच्छा मित्रांनो. व काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, काही डाऊट असतील तर कमेंट करून सांगा, तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन त्या ठिकाणी भेटेल. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व मित्रांनो, पोलीस भरती करत असताना सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे मागची झालेल्या प्रश्नपत्रिका बघणे. त्यामध्ये कोणत्या प्रकारे प्रश्न आलेले आहेत, कोणत्या प्रकारे काठिण्य पातळीवर प्रश्न आलेले आहेत. मित्रांनो, यासाठीच भारतीय प्रकाशन पुणे यांनी चाळीस हजार जम्बो नंतर आता पंचेचाळीस हजार जम्बो एवढे प्रश्नांचे संच एक पुस्तकामध्ये करून मित्रांनो एकदम सुटसुटीत प्रत्येक घटकासाठी वेगवेगळे प्रश्न, त्या घटकावर आलेले प्रश्न एकाच ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यात कोणकोणत्या भरतीमध्ये आलेले हे सर्व एकाच ठिकाणी देऊन मित्रांनो तुमच्यासाठी ते अत्यंत सोपे करून दिलेले आहे. मित्रांनो, हे पुस्तक नव्हे तर स्मार्ट बुक आहे. यामध्ये प्रत्येक क्वेश्चन, प्रत्येक चॅप्टरचे मित्रांनो तुम्हाला ज्या क्वेश्चन आवड अवघड वाटत असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यामध्ये क्यू आर कोड दिलेला आहे. त्यांच्या ॲपवरून तुम्ही जर तो क्यू आर कोड स्कॅन केला तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन भेटेल. मित्रांनो, डिटेलमध्ये एक्सप्लेनेशनसुद्धा त्यामध्ये दिलेले आहे. मित्रांनो, प्रत्येक चॅप्टरच्या शेवटी एक क्यू आर कोड आहे. त्या क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही त्या चॅप्टरवरील सर्व प्रश्न किंवा सर्व डाऊट त्या ठिकाणी सॉल्व्ह करून घेऊ शकता. मित्रांनो, हे पुस्तक अत्यंत सोप्या भाषेत यामध्ये भारतीय प्रकाशन पुणे यांच्याकडून दिलेले आहे. मित्रांनो, जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच त्यांना चाळीस हजार जम्बो किंवा पंचेचाळीस हजार जम्बो म्हणा, तुम्हाला ते पुस्तक लगेच काढून देतील. मित्रांनो मित्रांनो जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच हा पुस्तक घेऊन टाका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.